नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांची अतिशय प्रभावशाली सेवा बघणार आहोत किंवा उपाय बघणार आहोत. तर आज गुरुवार आहे, सगळ्यांना शुभ गुरुवार. थोडा व्हिडिओ तुम तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला लेट येईल हा. तर आत्ताच माझं सगळं आवरलं छानपैकी. आज गुरुपुष्यामृत योग आहे, तर आज छानपैकी अशी देवपूजा वगैरे केलेली आहे आणि एक विशेष सेवा मी आज केलेली आहे आणि तीच तुमच्यासोबत शेअर करते. बघा, आपल्याला नेहमी असं वाटतं की आपलं कुटुंब हे आपलं सर्वस्व असतं आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सुरक्षित राहावा, त्याच्या त्याच्यासोबत म्हणजे त्याच्यासमोर कोणतंही संकट येऊ नये किंवा कोणत्याही प्रकारचे त्याच्यावर त्याला बाधा होऊ नये किंवा स्वामी त्याच्यासोबत कायम असावेत. स्वामींचं एक सुरक्षा कवच आपल्या प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक सदस्यासोबत असावं आपल्याला नेहमी वाटतं. आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण सुखी राहावा आणि सुरक्षित, मेन म्हणजे सुरक्षित राहावा असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतं. प्रत्येक गृहिणीची ती इच्छा असते. तर यासाठीच आज एक सुंदर उपाय जो मी स्वतः करते आणि तोच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा, महाराजांचं सुरक्षा कवच आपल्यासोबत नेहमी चोवीस तास असणं खूप गरजेचं असतं. बघा, जसं की महाराज आपल्या घरामध्ये असणं, महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असणं जेवढं महत्त्वाचं आहे, म्हणजे महाराजांना महाराजांची मूर्ती किंवा फोटो घरात आणला मग सगळं झालं असं नाही, महाराजांची सेवासुद्धा आपल्या घरामध्ये तितकीच झाली पाहिजे, लक्षात घ्या. रोज तुम्ही स्वामींचे सेवेकरी झालाय ना, रोज तुमच्या घरामध्ये स्वामींची सेवा ही झालीच पाहिजे. तुमच्या घरामध्ये दहा सदस्य आहेत, दहापैकी एकाने तरी तुमच्या घरामध्ये स्वामींची सेवा ही केलीच पाहिजे. तो एक व्यक्ती ज्यावेळी सेवा करतो तेव्हा त्या एका व्यक्तीच्या सेवेने अख्खं कुटुंब सुरक्षित राहतं, लक्षात घ्या. म्हणून एका एक जरी असं प्रत्येक व्यक्ती जर करत असेल तर तुमच्या कुटुंबासारखं कुटुंबच नाही, पण कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला सेवा करणं जमत नाही. पण एखादा जरी व्यक्ती कुटुंबातील सेवा करत असेल, रोज नित्यसेवा करत असेल, तर त्या नित्यसेवेने किंवा कोणतीही जी सेवा करते त्या एका सेवेने अख्खं कुटुंब कोणत्याही संकटातून तरतं असं आपले नेहमी गुरुमाऊली म्हणत असतात. म्हणून कितीही काही झालं तरी महाराज जर तुमच्या घरामध्ये आहेत तर त्यांची सेवासुद्धा तुमच्या घरामध्ये झाली पाहिजे, हे लक्षात घ्या. म्हणून रोज जेवढी जमेल तेवढी महाराजांची सेवा करा, आपल्यासाठीच ते चांगलं असतं. आपण महाराजांसाठी सेवा करायची नसते, आपण आपल्यासाठी सेवा करायची असते. तर बघा, आज कोणता उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते जो की मी स्वतः हा उपाय आजच केलेला आहे आणि करते नेहमी. तर महाराजांचं सुरक्षा कवच, आता सध्या अशी स्थिती झालेली आहे की आपण घराबाहेर पडलो तर रात्री घरी घरी येऊ की नाही आपल्याला माहीत नसतं. म्हणजे अचानक एखादं संकट आपल्यासमोर येतं. बघा, आपले मिस्टर असतील, मुलगा असेल, मुलगी असेल, आपण आपले नेहमी कामानिमित्त असेल किंवा कॉलेज शाळा याच्यानिमित्त बाहेर जातात, तर आपल्याला एक हुरहुर लागलेली असते की माझा मुलगा व्यवस्थित घरी येईल की नाही, माझे मिस्टर व्यवस्थित पोहोचतील की नाही, ॲक्सिडेंट होणं किंवा म्हणतो ना की नजरबाधा, भीती असे म्हणजे काय म्हणतो ते बाहेरची बाधा, अशा गोष्टी कधीकधी आपल्यासोबत घडत असतात. म्हणजे आपल्या लहान मुलांच्या बाबतीत असतील, मोठ्यांच्या बाबतीत काही ॲक्सिडेंट वगैरे अशा गोष्टी घडत असतील. ह्या गोष्टी घडू नयेत, म्हणजे ॲक्सिडेंट होणं, कोणतंही संकट समोर न येणं, अचानकपणे एखादं संकट आलं तर काय करावं, त्या संकटापासून सं संरक्षण कसं करावं आणि नेहमी स्वामीसोबत राहतील असा एक उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तुमचा मुलगा, मुलगी, मिस्टर कोणीही असो, जो दिवसभर जरी बाहेर असला तरी रात्री सुखरूप घरी तुमच्या परत येईल आणि एक महाराजांचं सुरक्षा कवच कायम त्यांच्यासोबत राहील, अशी असा प्रभावी उपाय आहे. तर बघा, हा उपाय जो आहे तुम्ही आज सकाळीच, आज गुरुवार आहे तर आजच मी ही सेवा केलेली आहे. आणि हा उपाय कसा करायचा बघा, जसं की केंद्रामध्ये आपल्या म्हणजे प्रत्येक विवंचनेवर म्हणजे प्रत्येक समस्येवर एखादं यंत्र असतं बघा, वाहन सौख्य यंत्र किंवा पुत्रप्राप्ती यंत्र, अशा म्हणजे प्रत्येक समस्येवर छोटंसं यंत्र असतं. तशाच प्र प्रमाणे संरक्षण पुडी पण असते. तर प्रत्येकाला ती संरक्षण पुडी घेता येईल असं नसतं, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये सॉरी प्रत्येकाच्या गावामध्ये केंद्र असेल असं नाही. मग तुम्ही काय करायचं बघा, मी मागे एकदा संरक्षण पुडी कशी आपल्याजवळ ठेवावी, त्याच्यावरती कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची अगदी डिटेल माहिती बघितली होती. पण त्यावरती अशा कमेंट्स आल्या की ताई आमच्या केंद्रामध्ये सॉरी गावामध्ये केंद्रच नाही तर आम्ही संरक्षण पुडी कुठून घेऊ. तर तुम्ही घरामध्ये सुद्धा ती तयार करू शकता, त्यामध्ये काही थोडक्याच मोजक्याच वस्तू आहेत, पण तो आजचा विषय नाही. जर तुम्हाला ते शक शक्य नसेल तर अगदी साधा सोपा उपाय पण तितकाच प्रभावी उपाय तुम्ही आजचा जो करायचा आहे. तर बघा, एक धागा आपल्याला लागणार आहे, पंचरंगी दोरा. आता मी तुम्हाला दाखवते, इथं मी महाराजांच्या समोर सेवा करून हा महाराजांच्या चरणांशी हा धागा ठेवला होता आज. तर अशा प्रकारचा धागा तुम्हाला लागणार आहे. आता जितके तुमच्या घरामध्ये व्यक्ती आहेत तित तितका तुम्ही धागा घ्यायचा आहे. सेवा कधीही करू शकता, असं काही नाही की गुरुवारच्या दिवशीच केली पाहिजे, तर उद्या करू शकता. ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ होईल त्या दिवशी तुम्ही बाजारातून विकत हा दोरा आणू शकता. कोणत्याही धार्मिक स्थळावरती, धार्मिक ठिकाणांवरती हा दोरा अगदी सहज मिळतो. तर मी हा दोरा जो आहे तो तुळजापूरहून आणले आणला होता. खरं तर कोणत्याही तीर्थक्षेत्रावरून तुम्ही कोणतीही वस्तू आणा, त्याच्यावर त्याचं पहिला पूजन आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. मग एखादा दोरा असो किंवा एखादी मूर्ती असो किंवा एखादं लहान मुलाचं खेळणं जरी आणलं तरी त्याच्यावरती पहिल्यांदा पाणी शिंपडून त्याची पूजा करून त्याला नैवेद्य दाखवून मगच ती वस्तू वापरात घ्या घ्यायची असते, लक्षात घ्या. लहानपणी म्हणजे मला अजून आठवतं की आमच्या इकडे माहेरी ज्यावेळी कुलदेवीला जायचे, म्हणजे अजूनही जातात, तर तिकडून जे काही आणतील, मग प्रसाद असेल किंवा थोडं विषयांतर होतं आहे, पण ही माहिती खूप महत्त्वाची आहे. प्रसाद असेल, अशा गोष्टी असतील किंवा लहान मुलांच्या काही खेळणी वगैरे असतील किंवा एखादी देवाची छोटीशी मूर्ती असेल, त्या वस्तू आधी म्हणजे वापरात न घेता त्या वस्तू एका पाटावरती ठेवल्या जातात. त्यांना त्यांचं पूजन केलं जातं, हळद कुंकू अक्षता नैवेद्य दाखवला जातो आणि एक पारंपरिक शब्द आहे देव बोळवणे असं त्याला म्हटलं जातं. आणि देव बोळवून झाल्यानंतर म्हणजे त्याची पूजा वगैरे करून झाल्यानंतर मगच त्या वस्तू वापरात गेल्या घेतल्या जातात. तर आपल्यालासुद्धा तसंच करायचं आहे. कोणत्याही तीर्थक्षेत्रावरून तुम्ही कोणतीही वस्तू आणा, ती त्याच्या जी त्याला त्याच्यावरती आधी पाणी शिंपडायचं आणि मग त्याची पूजा करायची. साधीबाधी आपली धूपदीप अगरबत्ती हळद कुंकू अक्षता नैवेद्य दाखवून पूजा करायची आणि मगच त्या वस्तू वापरात घ्यायच्या, लक्षात घ्या. आता हा दोरा मी तुळजापूरहून आणलेला होता, म्हणजे सासूबाईने आणला होता. तर हा दोरा जो आहे तो शिल्लक होता. आधी ह्या दोरातला निम्मा दोरा मी आधी सेवा सेवा करून मिस्टरांच्या वगैरे हातात बांधला होता, पण आता तो खराब झाला आहे, तो पाण्यात सोडला आणि हा शिल्लक दोरा होता. तर हा शिल्लक दोरा जो होता तो मी सध्या आता वापरते आणि परत त्याच्यावर याच्यावरती नवीन म्हणजे सेवा परत करते केली आणि आता परत मी तो मुलाच्या वगैरे हातात बांधणार आहे. तर अशा प्रकारची भीती आपल्याला वाटू नये म्हणून काय करायचं, हा दोरा तुम्हाला आणायचा आहे, पंचरंगीच दोरा आणायचा, म्हणजे असा मी दाखवला आहे असा काळा वगैरे दोरा आणू नका. आणि ह्याच्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. आता कोणतीही सेवा कोणताही उपाय करत असताना त्याच्यावरती स्तोत्रमंत्रांचं पठण झालं तरच ते ती सेवा किंवा तो उपाय आपल्याला लागू पडत असतो, लक्षात घ्या. आणि तुम्हाला जर वाटत असेल महाराजांचं संरक्षण, संरक्षक कवच माझ्या मुलाच्या भोवती, माझ्या मिस्टरांच्या भोवती, माझ्या मुलाच्या भोवती कायम राहावं, माझं मु मुलगा मुलगी किंवा नवरा सुरक्षित, कायम सुरक्षित असावं, त्याच्या ब ब बाबतीत कोणती अघटित घटना घडू नये, ॲक्सिडेंट असेल किंवा आकस्मिक संकट त्याच्यासमोर येऊ नये, अपघाती अपघात होऊ नये, या अशा जर किंवा नजरबाधा असेल, क म्हणजे काय म्हणतात तो बाहेरची बाधा, ह्या गोष्टी त्याच्यासोबत घडू नयेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा दो हा उपाय जो अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर हा सगळ्यात पहिला हा दोरा घ्यायचा. आता तुम्ही नवीन दोरा आणले आणणार तर त्याच्यावरती पहिल्यांदा पाणी शिंपडायचं, धूपदीप अगरबत्ती ओवाळून दोऱ्याची पूजा करायची आणि आपली सेवा करायची. आता सेवा करत असताना महाराजांच्या समोर बसायचं, महाराजांना सांगायचं की मी हा उपाय किंवा ही सेवा करते, माझ्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं, तुमचं सौर सुरक्षा कवच त्यांच्यासोबत नेहमी असावं. बघा महाराज आपल्यासोबत नेहमी असतात, पण एक म्हणतो ना की आपले आपल्या समाधान, तर हे महाराजांना सांग सांगायचं तसं. आणि हा दोरा जो आहे तो आपल्याला हातात घ्यायचा आणि त्याच्यावरती सगळ्यात पहिले कोणतीही सेवा करत असताना तुम्ही तुम्हाला अकरा माळी जर जपल्या जमल्या तर अकरा माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राच्या असा, आता ह्याच्यावरती सेवा करायचा, त्याच्या मी सेवा सांगते. तर असा हातात दोरा धरायचा, अगदी मुठीमध्ये असा घट्ट हा दोरा धरायचा आणि त्याच्यावरती सगळ्यात पहिले श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर अकरा माळी करा किंवा एक माळ करा, पण मनापासून करा. आणि त्यानंतर तारक मंत्र जो आहे तो अकरा वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. तारक मंत्र हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे किंवा महाराजांनी आपल्याला दिलेला अनमोल ठेवा म्हणू आपण, खूप प्रभावी तारक मंत्र आहे. तर करणी बाधा असेल, बाहेरची बाधा, आकस्मिक संकट किंवा हट्टीपणा, चिडचिडपणा जरी तुमची मुलं करत असतील ना तरीसुद्धा हा उपाय जो आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. तर तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर कालभैरवाष्टक जे आहे, जे भय, भीती यापासून आपल्याला आपल्याला चार कोस लांब ठेवतं, इतकी प्रभावी सेवा आहे कालभैरवाष्टक. कालभैरव देवता आहे ते न्यायप्रिय देवता आहेत, लक्षात घ्या. आणि बाहेरची बाधा असेल, पिशाच बाधा असेल किंवा करणी बाधा असेल किंवा आकस्मिक संकट ह्यावरती अतिशय प्रभावशाली सेवा म्हणजे कालभैरवाष्टक. आणि हे दोन्ही मंत्र जे आहेत का तारक मंत्र आणि कालभैरवाष्टक आणि स्वामींचा जप, ह्या तीन सेवा करून तुम्हाला ह्या म्हणजे या दोऱ्यावरती सेवा करायच्या आहेत. सगळ्यात पहिले अकरा वेळेस तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे, अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आणि अकरा वेळेस तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं, जे की आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तर अकरा अकरा वेळेसच तुम्हाला म्हणायचं आहे. ताई एक वेळा म्हणू का, दोन वेळा म्हणू का, नाही, अकरा अकरा वेळेसच तुम्हाला ते म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा जो काही दोरा आहे, आता हा साधासुद्धा दोरा नसतो, याच्यावरती आपण ज्या काही सेवा केलेल्या आहेत हा बा म्हणजे त्याचा प्रभावित दोरा आहे हा, म्हणजे त्या ज्या काही सेवा आहेत याच्यावरती आपण म्हणतो ना की त्या सेवांचा प्रभाव याच्यावरती आहे, बाधित या दो हा दोरा आहे आणि त्या सेवेचे तरंग लहरी यामध्ये शक्ती या दोऱ्यामध्ये असते. त्याच्यामुळे हा जो काही दोरा आहे सेवा करून झाल्यानंतर महाराजांच्या चरणांजवळ तुम्हाला दिवसभर ठेवा किंवा एक तासभर दोन तास तुम्ही इथेच महाराजांच्या चरणांजवळ ठेवायचा आहे. तर मी ही सकाळी सेवा केली होती, तर मी तिथेच तो दोरा ठेवून दिला होता महाराजांच्या जवळ. संध्याकाळी मिस्टर आले किंवा प्रवलच्या हातात तो दोरा मी बांधेन. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे, उपाय म्हणू आपण, पण खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही करून बघा. जर तुम्हाला सतत एखाद्या एका म्हणजे एका विशिष्ट गोष्टीची भीती वाटत असेल किंवा उगाच नको ती काळजी लागलेली असेल तर ही हा उपाय जो आहे तो तुम्ही नक्की करून बघा. आता हा दोरा थोडा वेळ महाराजांच्या समोर ठेवून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या म्हणजे मा परत महाराजांना प्रार्थना करायची की महाराज मी हा जो काही उपाय करते तो माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी, तुमचं सुर सुरक्षा कवच माझ्या कुटुंबासोबत नेहमी राहावं. तुम्ही स्वतःसुद्धा हा बांधू शक शकता दोरा, तर राहावं आणि जे काही उपाय करत करत केला आहे तो मला लागू होऊ दे असं महाराजांना प्रार्थना करायची आणि तुमचा आशीर्वाद, तुमची सोबत साथ कायम असावी म्हणून मी हा उपाय करते. तर हा अशी महाराजांना प्र प्रार्थना करायची आणि हा दोरा तुम्ही मिस्टरांच्या उजव्या हातात, म्हणजे मुलाच्या मिस्टरांच्या मुलगीच्या उजव्या हातात तुम्हाला बांधायचा आहे. तर अशा प्रकारे बांधत असताना तुम्हाला महाराजांचं नामस्मरण केलं तरी चालेल, तारक मंत्र म्हटला तरी चालेल, पण शक्यतो दोरा बांधत असताना महाराजांचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्ही हा दोरा त्यांच्या हातामध्ये बांधू शकता. आता दोरा खराब झाला किंवा म्हणजे तुटला वगैरे तर काय करायचं, तर तो दोरा तुम्ही पाण्यात सोडू शकता परत सेवा करून. आता लगेच तर काय दोरा खराब होत नाही किंवा एक दोन चार महिने असतील किंवा एक दोन महिने तरी तो दोरा टिकतो. तर दोन महिन्यानंतर परत तो दोरा सोडा सोडू शकता आणि पाण्यात सोडू शकता आणि परत तुम्ही ही अशा प्रकारे सेवा करून परत बांधू शकता. तर चला, आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे, मी स्वतःही करते. तर चला, आजचा म्हटलं आज गुरुवार पण आहे, ही सेवा तुमच्यासोबत नक्की शेअर करू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.